प्रेक्षक हो, आपल्यासोबत आता मोहम्मद अयूब आहेत. खरं तर त्यांनी जेईमध्ये देशामध्ये बत्तीसावी रँक मिळवली आणि त्यांच्या शेजारी त्यांचे वडील आहेत मुराद अब्बास सय्यद. ते होमगार्डमध्ये काम करतात गेल्या अनेक वर्ष. आपण आता मोहम्मद अयूब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपण आता काही प्रश्न घेऊयात तुम्हाला, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेई जे तुम्ही आता एवढं मोठं यश मिळवलं आहे, तर जेई देण्याचा निर्णय तुम्ही कधी घेतला?
मी टेन्थच्या नंतरच घेतलं होतं निर्णय जेई देण्याचा.
म्हणजे त्याचं प्रिपरेशन कधीपासून केलं होतं तुम्ही?
त्याचं प्रिपरेशन मी जूनपासूनच के स्टार्ट केलं होतं. ट्वेंटी ट्वेंटी थ्री जूनपासून स्टार्ट केलं होतं त्याचं प्रिपरेशन अँड आता ते झालं, ते क्रॅक झालं आता ते.
Okay, done. याच्यामध्ये तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली, म्हणजे तुम्ही इन्स्पायर कसे झालात की हां याच्यामध्ये जावं तुम्ही?
मला टेन्थच्या नंतर इंजिनिअरिंग करायचं होतं, बट कोणत्या कॉलेजपासून करायचं की जे आपल्या रेप्युटेशनला चांगलं होईल. बट ते असं I I T जे आहे ते इंजिनिअरिंगला बेस्ट कॉलेज आहे इंडियामधले. म्हण त्याच्यात म्हण मी इन इन्फॉर्मेशन काढली त्याची, मग मला इन्स्पिरेशन तिथून भेटली की मला ते तिथूनच तिथूनच इंजिनिअरिंग करायचं आहे.
ओके, या शाळेची तयारी कशी केली, सोर्स काय होते?
याची तयारी मी एक मॅक्स्टार एक्झाम म्हणून आहे, ती अनफाल फाउंडेशन कंडक्ट करते. त्याला मी त्या स्कॉलरशिप एक्झाम दिला होता आणि ते ते क्वालिफाय त्याला क्वालिफाय झालो होतो. मग मी मुंबईला गेलो होतो आणि तिथे दोन वर्ष मी तयारी केली होती आणि वेगळे वेगळे बुक्स तिथे घेतले होते स्टडी करायला, जसे फिजिक्सला D C Pande's and Ashish Arora and केमिस्ट्रीला तर एन सी आर टी आणि कोचिंगची मॉड्यूल आणि मॅथ्सला पण कोचिंग कोचिंगची मॉड्यूल आणि सेंगेज.
आता याच्यामध्ये काय की समजा पुणे मुंबईसारखी जी मोठमोठी शहरं आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सगळ्या भौतिक सुविधा असतात. जुन्नर तसं ग्रामीण आहे, मग शहरी विद्यार्थी आणि ग्रामीण याच्यामध्ये जी स्पर्धा आहे ती कशी हाताळली तुम्ही?
आता ते त्याला तर एक गोल व्हायला पाहिजे आणि कोणत्या स्टुडंट्सला काय हवं आहे ते त्यांनाच माहीत असतात, म्हणून ते सारखी मेहनत करत राहतात. आणि जर त्यांनी जर त्यांना असं आहे की माझा परिवार पुढे व्हावा आणि माझा आमचा पूर्ण सय्यदवाडा म्हणजे आम आमच्याकडे सय्यदवाडा म्हणजे पूर्ण वाढ वाढायला पाहिजे, म्हणून ते कष्ट घेत राहतात आणि असे मोठे मोठे एक्झाम, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्लिअर करतात.
काही ट्युशन तू लावल्या होत्या का? मग कॉलेज आणि ट्युशन हे सगळं कसं मॅनेज केलं याचा अभ्यास?
कोचिंग मी लावली होती, म्हणजे तिथूनच स्कॉलरशिपमधूनच मला कोचिंग भेटली होती एस एस पी डी म्हण ही क्लासेसमध्ये. आणि तिकडचे सर आम्हाला खूप चांगले होते, जे आम्हाला सग सगळ्यात म मदत करायचे, क्वेश्चन कसं सॉल्व करायचं, काय अप्रोच व्हाय घ्यायला पाहिजे त्याच्या क्वेश्चनची आणि तेच सगळे. आणि कॉलेज पण मी केलं होतं. जा फक्त म्हणजे की अटेंडन्स नाही, म्हण कॉलेजचा पण चांगला वापर केला होता. तिथं लायब्ररी, क्लासेसची लायब्ररी आणि कॉलेजची लायब्ररी दोन्ही दोन्हीकडे जायचो होतो मी.
हे सगळं कसं मॅनेज केलंस? म्हणजे एकदम तुझा शालेय प्रवास कसा झाला? म्हणजे तुझं शालेय जीवन कुठं होतं, त्यानंतर तू कॉलेजला कुठे होतास आणि
मा माझी शाळा आहे S B P English medium school होती, जुन्नरमधली फेमस इंग्लिश मिडियम स्कूल. आणि त्याच्यात एस एस सी मा एस एस सीमध्ये मला नाईंटी वन पर्सेंट स्कोअर घेत आला होता. आणि बारावी ही S S C S S C J junior college म्हणजे शिव शिव छत्रपती कॉलेज इथं जुन्नरमध्ये घेतलं होतं. आणि बारावीला मला एच एस सीला eighty three point five percent आले. आणि जेई मी याच वर्षी ट्वेंटी ट्वेंटी फाय जानेवारीला अटेम्पमध्ये मला ninety seven point forty five percent पडले.
म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये?
हो, फर्स्ट अटेम्पमध्ये.
बरं ठीक आहे. तर तुझा अभ्यास म्हणजे तुझं ते एक लाईफ आणि तुझं वैयक्तिक जे घरचं लाईफ आहे याच्यामध्ये तू कसं मॅनेज केलंस दोन्ही?
मी जास्त तर अभ्यासमध्येच राहायचं होतं. म्हणजे मोस्ट ऑफ the time मी अभ्यासालाच टाइम दिला होता. जास्त एक दोन तास मी एक्सटर्नल एक्सटर्नल फ्रॉम स्टडीज राहायचो. म्हणजे एक दोन तास माझा फोन माझ्या हातात राहायचा आणि मी घरा घरवाल्यांना कॉन्टॅक्ट करायचो त्याच्यावरून. आणि मोस्ट ऑफ the time त्याच एक दोन तासात मी फोनाचा वापर करायचो आणि अर्धा त्याच त्याचाच अर्धा तास मी एंटरटेनमेंट पाहायचो बस.
Okay, done. आता ह्या अभ्यासाव्यतिरिक्त अजून काही छंद आहेत का की जे जोपासलेत तू?
अजून ते तिथे खूप मी असं सांगतो सांग सांगणार आहे की जे ग्रामीण विद्यार्थी आहे त्यांना शहरी शहरमध्ये जाऊन त्यांना खूप सारे अडचण येत असतात. जसे इथं शा शांती आहे, कुठं पण जाऊ शकतात आम्ही. तिथं असं नाही, तिथं खूप ट्रॅफिक आणि नॉईज आणि ते पॉल्युशन खूप आहे. बट तुम्ही तिथं सर्वाईव्ह कसं के करायचं ते तुम्हालाच ठरवायचं आहे.
आता तू अभ्यास करताना इतरही काय म्हणजे समजा क्रिकेट असेल किंवा फुटबॉल असेल, वाचन असेल, अनेकांना अनेक छंद असतात, तसं तू अजून काय करतोयस का?
मी मी इथं टेन्थ पास ते टेन्थपर्यंत मला क्रिकेट आवडायचं. मग तिथं तिथं गेल्यास तिथं सगळे फुटबॉल खेळायचे, म्हणून मला तिथे फुटबॉलच खेळाय खेळायला टाईम भेटला. आणि ते स सगळे तिथे फ्रेंड मा फ्रेंड सर्कल फ्रेंड सर्कलला सगळं फुटबॉलच आवडायचं आणि तिथे आम्ही मग फुटबॉलच स्टार्ट केला दोन वर्षी. म्हणजे एक एक आठवड्यात एक तास आम्ही फुटबॉल खेळायचो.
खरं तर आपण जर पाहिलं तर जेईमध्ये स्पर्धात्मक म्हणजे कॉम्पिटिशन खूप आहे, त्याबद्दल काय सांगशील?
तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी. पर डे तुम्ही जर पंधरा सोळा तास अभ्यास करता तर ती कन्सिस्टन्सी तुम्ही वाढायला पाहिजे, कमी व्हायला नको. ते जर पंधरा तास करत असतात तर पंधरा तास एक मिनिट, पंधरा तास पंधरा मिनिट असं वाढायला पाहिजे तुमची कन्सिस्टन्सी. म्हणजे तुम्ही क्लासेस आर मिळून पंधरा तास तुम्ही करायला पाहिजे, पंधरा तास अभ्यास पर डे.
ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू जेई आणि नीट याच्यामध्ये कन्फ्यूज नाही झालास का?
नाही, मला स्टार्टिंगला व्हायचं कन्फ्यूज की जे इंजिनिअरिंग करायचं की डॉक्टर. मग मी थोडा इन्फॉर्मेशन घेतली आणि गुगलवरून आणि थोडेफार लोकांपासून, मग मी इंजिनिअरिंग फील्ड ही ठरवली होती.
Okay, done. आता तू तर म्हणजे I I T crack केलेला आहेस, परंतु त्याच्यामध्ये तू कोणतं कॉलेज निवडणार आहेस? त्याच्यामध्ये आता मुंबई आहे, मद्रास आहे, दिल्ली आहे.
कॉलेज तर मी टियर वन कॉलेज तर प्रिफर करणार, बट जास्त जास्त मुंबई नाही तर दिल्ली नाही तर मद्रास, तिन्ही कॉलेज. बट ब्रांच माझी कन्फ कन्फर्म आहे की C S branch is best.
Okay, म्हणजे तू इंजिनिअरिंगला कोणते कोणतं हे घेणार आहेस इंजिनिअरिंगला?
C computer science engineering.
Okay, computer science घेणार आहेस. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याचा अभ्यास कसा आणि कुठून केला, म्हणजे सोर्स काय होते की तुझं अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं, तू सकाळी उठल्यानंतर कसं?
मी सकाळी साडेतीन वाज वाजला वाजत उठायचो. मग साडेतीन ते साडेपाच मी अभ्यास करायचो. मग प्रेयर आणि आंघोळ वांघोळ केली, त्याच्यानंतर साडेसे साडेसहाला मी क्लासला निघायचो आणि सात वाजता आमची क्लास असायची आणि ते वन थर्टीपर्यंत किंवा टू थर्टीपर्यंत असायची. तर त्याच्यानंतर हाफ ॲन आवरचा ब्रेक खा जेवणासाठी आणि प्रेयर्ससाठी, अँड त्याच्यानंतर मग लायब्ररीला लायब्ररीला जायचो मी. तर eight thirty to nine P एमला मी लायब्ररीपर्यंत असायचो. आणि त्याच्यानंतर या याच्यानंतर अर्धा तास जेवायचो, अर्धा तास म्हणजे एंटरटेनमेंट आणि ते जेवणार जेवणाचे, आणि त्या एक दिन एक दोन तास त्याच्यानंतर सेल्फ स्टडी आणि मग झोपायचो.
आता जर आपण पाहिलं की आत्ताची जी युवा पिढी आहे ती बऱ्यापैकी मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो. या सगळ्यामध्ये तू मोबाईलला कंट्रोल कसं केलंस?
त्याच्यात सगळं सर्वात मोठा हा कंट्रोल करण्या कंट्रोल करायला ते लायब्ररी लायब्ररी आणि क्लासेस दोन्ही. कारण क्लासेसला क्लासेसमध्ये सर असायचे, मग त्याच त्या टायमात तुम्ही मोबाईल तर सरां सरां समोर काढायचे का, सर सर के सामने आप मोबाइल नहीं निकाल सकते. तो बट आप उसके बाद आप घर पे आकर आधा घंटा एंटरटेनमेंट कर लिए या फिर उसी के घर पे बात कर लिए आधा घंटा. फिर उसके बाद आप लाइब्रेरी में जाओगे, ऑफ यही इसीलिए ऑफलाइन क्लासेस बेस्ट रहती है. और आप लाइब्रेरी में जाओगे तो क्लासेस लाइब्रेरी या फिर स्कूल लाइब्रेरी, कॉलेज लाइब्रेरी आपको प्रोवाइड करती है, उसमें आपको फ़ोन तो अलाउड नहीं रहेगा कि, तो आपको most of the time books K around spend करना है. तो
म्हणजे जास्तीत जास्त वेळेस तू लायब्ररीमध्येच घालवला तुझा आणि तिथे काय मोबाईल अलाउड नव्हता.
हो नो नो तिथं अलाउड नव्हतं.
ह्या सगळ्यामध्ये घरच्यांची तुला साथ कशी लाभली? आता तुझे वडील तर होमगार्डमध्ये होते, गेले अनेक वर्ष आम्ही सोबत आहोत. घरचं वातावरण म्हणजे घरच्यांची साथ कशी लाभली अभ्यासामध्ये तुला?
ते त्यांनी मला खूप सपोर्ट केलं होतं. म्हणजे जर मला काय हवायचं तर ते त्यांनी रोज विचारायचे की तुला काय हवं आहे का, आम्ही तुला प्रोव्हाइड करून देऊ, असं. ते खूपच चांगले.
म्हणजे मोटिवेशन खूप दिलं घरच्यांनी.
हां, त्यांनी खूप खूप मोटिवेशन दिलं मला या सगळं करायला. मग ते सगळे सगळ्यात सपोर्ट करायचे. त्यांनी मला फ्री will दिलं होतं, तुला काय करायचं ते कर, म्हणजे तुला काय किती ता तास वाचायचे ते वाच, मग परंतु ते असा वाच की तुला कमीत कमी एफर्ट घ्यायला पाहिजे आणि मॅक्झिमम नॉलेज घ्यायला पाहिजे.
म्हणजे असं अभ्यासाचं कधी दडपण त्यांनी आणलं तुझ्यावर की नाही, तू एवढेच रँक मिळवली पाहिजे, तेवढेच आले पाहिजे नंबर तुझे,
नाही नाही, त्या त्यांनी कदा कधी असं केलं नव्हतं. त्यांनी फक्त केलं दिलं होतं की तुला I I T घ्यायचं मग घ्यायचंच असं.
म्हणजे त्या दृष्टीने तू तुझा प्रवास कर पुढचा.
हो.
खरं तर आपण पाहतोय आता तुमच्या मुलाने खूप मोठं यश मिळवलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे आयुष्यभर कष्ट केले, आता त्याची कुठेतरी सुवर्ण वाटचाल चालू होते, म्हणजे एक सुनेरा उद्याचा दिवस त्याच्यासाठी येणार आहे. काय भावना आहे तुमच्या?
सर, माझं नाव सैयद मुराद अब्बास, मैं जुन्नर तालुका शिवनेरी किला शिव जन्मभूमि में रहता हूँ और मेरा बच्चा मोहम्मद अयूब है, जो पहली से लेके दसवीं तक जुन्नर शंकरराव गुट्टे पाटिल इंग्लिश मीडियम स्कूल में, जिसने दसवीं में इक्यानवे टक्के मार्क्स लिया. उसके बाद में अकरावी और बारहवीं शिव छत्रपति कॉलेज, जिसके अंदर बारहवीं के अंदर तिराऐंशी पॉईंट पाच टक्के पन्नास टक्के मार्क घेतले. त्याचा त्याला विचारलं मी दहावीनंतर, तुला काय व्हायचं, तुला काय करायचं पुढं, आता एक्क्याण्णव टक्के मार्क घेतले, काय करायचं इंग्लिश मीडियम. मला तुला म्हणतो मला सायन्समध्ये जायचं. मला सायन्समध्ये जा, पुढे पण जा, तुला काय करायचे, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, फक्त तुला एवढंच करायचं, शिक्षण जास्तीत जास्त उंच लेवलचं शिक्षण घ्यायचं. तर त्या मुलाने सांगितलं मला मला एक वेळ द्या थोडीशी विचार करायला. मी त्याला दोन चार दिवस दिले, त्यांनी विचार करून सांगितलं मला इंजिनिअरिंगला जायचं. मला तू याला नीटला काय जात नाही, डॉक्टरला काय जात नाही, नाही मला ते नाही करायचं, मला या माझी मित्रांनी माझे नातेवाईकांनी सांगितले आपण इंजिनिअरिंगला जाऊ. मला ठीक आहे, तू जा पुढे, पण मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यांनी त्या निर्णय घेतल्यानंतर त्याच्या पुढे काय बोलता येत नाही, कारण की करायचं त्याला आणि पूर्व करायचं आपल्याला, त्याला काय मला मदत लागेल तर आपण पूर्ण करणार. आणि भगवान का शुक्र है, मेरे इमाम का शुक्र है की मेरे बच्चे ने.
तुम्ही थोडे भावनिक झालात.
या फील्डमध्ये अनेक विद्यार्थी खरं तर तयारी करतायत दहावीनंतर किंवा अगदी आठवी नववीनंतरच तयारी करतायत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना काय सांगशील तू?
मी तर हे सांगतील तर की कन्सिस्टंट राहा आणि हार्डवर्क करा हार्डवर्क करा आणि ते जेवढे क्वेश्चन तुम्ही जास्त प्रॅक्टिस करतील त्यांना तेवढेच बेटर होईल की कशा टाईपचा क्वेश्चन तुम्हाला एक्झामला येतात ते सगळं तुम्हाला तुम्ही आताशी जर एट नाईन पासून तुम्ही तयारी करता तर तुम्हाला तुमचा स्कोर जास्तीत जास्त येईल जेईला.
आपण पुन्हा एकदा थोडंसं तुमच्याकडे वळूया. तुमच्या मुलांना खरं तर जुन्नर शहरामध्ये असा एक इतिहास घडवला की आतापर्यंत पहिल्या अटेम्प्टमध्ये तर I I T कोणीच क्रॅक केली नव्हती, त्यानं केलेली आहे. कसं पाहता त्याच्या यशाकडे?
पाहण्याची दृष्टी एकदम चांगली आहे, पहिलेपासून चांगली आहे. मुलग्याच्यावर गॅरंटी आहे, मला एवढी गॅरंटी आहे की तो पूर्ण अजून पुढं आपल्यासाठी, देशासाठी किंवा समाजासाठी चांगल्या पद्धतीने ते करणार आहेत हँडल. त्या हिशोबाने मी त्याला परत एकदा हे करतोय की भगवान इसके साथ में और एक अच्छी तरीके से एकदम I I T clear करे.
आपण आपण जर पाहिलं तर सय्यदवाडा असेल किंवा परिसर असेल, सय्यद समाज असेल, अनेक मुलं ही शिक्षणाच्या व्यवस्थेच्या बाहेर आहेत. म्हणजे तुमच्या काळातली जरी पाहिलं आपण किंवा त्यानंतरचा काही भाग पाहिला, बरोबर आताची मुलं थोडीशी पुढे जात आहेत. काही बदल झाले पाहिजेत अजून शिक्षण व्यवस्थेमध्ये समाजाच्या?
भरपूर झालं पाहिजे. आत्ता शिक्षणशिवाय पर्याय नाही आहे. अगर कोणतीही एक माणसाला कुठे नोकरीला जायचे असेल तर त्याला कमीत कमी ग्रॅज्युएशन बारावी पास पाहिजे आणि शिक्षण करणं गरजेचं आहे यासाठी. आणि त्या हिशोबाने आपण देशसेवा करतोय, होमगार्डमध्ये आहे तरी आपण सगळ्या ठिकाणी बघतोय, शिवाय शिक्षणासाठी किंवा दुसरा पर्यायच नाही आहे. म्हणून आपण एक निर्णय घेतला की याला आपण शिकवूया आणि चांगल्या पद्धतीने चांगले नोकरीसाठी किंवा देशाची स देशसेवा करण्याची संधी किंवा याला पुढे ते याचा चांगला एक I I T मार्ग असेल त्या हिशोबाने आपण त्याला टार्गेट करू आणि त्यांच्या मागं आपण उभे राहू गंभीरपणे. आणि ते आपण गंभीरपणे उभे राहिल्यानंतर आज मुलगा आज जे इंजिनिअरिंगला म्हणजे जे क्रॅक केलं आहे आणि ते बत्तीसवा रँक आलं आहे, म्हणजे यापेक्षा मोठी बाब काय आहे.
खरं तर सय्यद समाजातील जी मुलं आहेत तो इतिहास घडवला त्या सगळ्यांमध्ये आणि आतापर्यंत तर असं कोणी एवढं मोठं यश मिळवलंही नसेल. समाजातील मुलांसाठी काय करणार आहे पुढे जाऊन?
मी तर त्यांना सपोर्ट करणार की तुम्हाला कर जर काय व्हायचं आहे तर माझ्याकडून तर तुम्हाला काय डाऊट्स येईल तर ते विचारा आणि काय इन्फॉर्मेशन हवी की इंजिनिअरिंग बेटर आहे की डॉक्टर बेटर आहे की कोणतं.
जे टेक्निकली सगळी मदत तू करणार त्यांना टेक्निकली?
हो, ते टेक्निकल सपोर्ट मी सगळं देणार आणि काउन्सिलिंग पण करणार त्यांची ते सगळं.
आता आपल्या जुन्नर शहरामध्ये कोचिंग नाही घेत म्हणावे तसे, म्हणजे जसे पुण्या मुंबईला असतात त्याच्या दृष्टीने, तर त्या दृष्टीने पुढे काय करायचा तुझा विचार आहे का की
असं सांगाय, जर कोणाला I I T किंवा एम्स व्हाय घ्यायचं असेल तर तो कुठं पण राहून शिक शिकू शकतात शिकू शकतो तो. आम्ही लास्ट इयरचा एक्झाम्पल पाहिला, कोणता तरी ए I R होता, तो गावातलाच होता, त्याला ए I R चांगला भेटला होता आणि तो गावातलाच होता, तर त्याच्याकडे ऑनलाईन सोर्स होता स्टडी करायचा, बट बट त्यांनी चांगल्या प्रमाणे स्टडी केली आणि त्याचा रँक चांगला आला. तर मी असं सांगणार की तुम्ही असं करू नका की आमच्याकडे सोर्स नाही आहे, आमचे कोचिंग बेटर नाही आहे. तुम तुमची कोचिंग कशी पण असू द्या, बट तुम्हाला जर इच्छा असेल की मला I I T करायचं आहे किंवा एम्स करायचं तर तर तुम्ही करू शकता.
खरं तर अनेक विद्यार्थी जे ते परिस्थितीच्या नावाने ओरडत असतात साधारणतः की आमच्याकडे हे नाही ते नाही. तुझे वडील होमगार्डमध्ये होते, गेल्या अनेक वर्ष ते होमगार्डमध्ये सर्व्हिस करतायत, म्हणजे एवढी काय तुमची चांगली परिस्थिती नाही आहे, परंतु त्यांनी तुला सांभाळलं आणि चांगली मार्ग म्हणजे मार्ग दाखवला. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना तू काय सांगशील की जे परिस्थितीच्या नावाने ओरडत असतात?
तर त्यांना असं सांगणार की तुम्ही तुम जर तुमच्याकडे जास्त पैसे नाही, तुम्ही पी डब्ल्यूचा सबस्क्रिप्शन घेत घे घ्यायचं किंवा थ्री थ्री थाउजंड समथिंगचा तो दोन वर्षाचा किंवा एक वर्षाचा सबस्क्रिप्शन आहे, तुम्ही ते तेवढा घेऊ शकता. आणि जर ते त्या ते पण नाही घेऊ शकतात घेऊ शकते तर तुम्ही यूट्यूब यूट्यूब हा सगळ्या सर्वात मोठा सोर्स आहे स्टडीला, तर यूट्यूबवरून तुम्ही स्टडी करू शकता, ते पण आहे. व जर ते पण नाही अवेलेबल आहे तर तुम्ही कॉलेज कॉलेजमधून पण खूप बुक्स असतात जे I नीट जेईचे, तिथे पण घेऊ शकता तुम्ही लायब्ररीचं लायब्ररीवरून आणि तिथे पण स्टडी करू शकता.
ओके, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.